जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
एक पिढी कीर्तनामध्ये. मग आता उद्यापनाच्या दिवशी एका महिलेने दशरथ महाराज कमीत कमी 5 महिलांना घरी बोलवायचं, बरोबर का? आमच्या देशावर 5 महिला बोलवतात, कोकणात काय मला माहिती नाही, पण 5च बोलवत असतील. त्या शेवटच्या पानावर एवढंच आहे. मग आता यांनाही माहिती नाही शेवटच्या पानावर काय आहे, कारण यांचं लक्ष असतं मेथीची भाजी बनवायची, चपाती बनवायची, साधं वरण बनवायचं. ते वाचायला कोण असतं? घरातली आमची एखादी छोटीशी ताई असते, बरोबर ना? आई कधीच पुस्तक वाचत नाही. हा सगळा भार घालून त्या ताईवर आहे. आणि मग शेवटच्या दिवशी एक महिला कमीत कमी 5 घरी जाते. जोपर्यंत घरामध्ये 60 वर्षाची आई शेतावर जात होती आणि ती दिवस मावळताना घरी येत होती, तोपर्यंत तिच्या डोक्यामध्ये होतं घरी गेलं की घरात असणारा मुलगा हा माझा वैभव आहे आणि घरात असणारी कन्या ही माझी लक्ष्मी आहे. दिवस मावळताना 6:30 घरात गेलेली महिला 7:30 वाजता घरातल्या मुलांच्या ताटामध्ये 2 भाजी आणि एक भाकरी देत होती. हे खाल्ल्यानंतर ती मुलं समाधानी राहत होती. त्यालाच ही माऊली वैभव आणि लक्ष्मी म्हणत होती. जेव्हापासून काळ बदलला, या 15 वर्षामध्ये, या 15 वर्षात नवीन पिढी घरामध्ये राज्य करू लागली. राज्यकर्ते बदलले, नशिबाने नाही बदलले पण बदलले. आणि मग बदललेल्या राज्यकर्त्यांनी घरात एक भक्ती आणली जिचं नाव आहे वैभव लक्ष्मी. मग शेवटच्या दिवशी या महिलांनी उद्यापन करायचं, 5 महिलांना बोलवायचं. असं प्रत्येक महिला 5 घरी जर फिरली तर 15 वर्षात, एका वर्षात 5 पुस्तकं, 15 वर्षात तुकाराम महाराज त्यांना किती पुस्तकं मिळतील बोला की? 15 वर्षात एका वर्षी 5, 15 वर्षात 75. आता कोणीच सांगत नाही राव. 19 तारखे लोक धडधड सांगायचे, घरात 7 जण आहेत, 7 गुणिले 3 21 असेल तर बोलवा, नाही तर चल पुढल्या घरी. अर्ध्या सेकंदात, मी आमच्या इकडलं सांगतो बरं का, अर्ध्या सेकंदात. इथं सांगत नाही राव लोक. तुमच्याकडं माणसं का असं काही हिशोब करत नाही याचा अर्थ आहे बरं का. आणि मग 15 वर्षात यांना 75 पुस्तकं मिळाली. माझा आता खूप मोठा परिचय नाही, पण या कमिटीचे अध्यक्ष आहेत, कदाचित इकडं बसले असतील. अध्यक्ष हात वर करा बरं, आवाज. अध्यक्ष तुम्हाला परिचय, मी त्यांचा दाखला देतो बा. म्हणजे अध्यक्ष, आजचं कीर्तन जागराचं आहे, आजचं कीर्तन मागणीचं आहे, पण मागणीमध्येच देणं आहे आज. का माहिती आहे? उद्या 4 ते 9:30 ते 11:30 हे कीर्तन 10 ते 12:30 होणार आहे. उद्या 12:30ला कीर्तन संपलं की 1:30 वाजता पहिली पंगत इथल्या जेवणाची उठणार आहे. शेवटचा व्यक्ती म्हणजे हे कार्यकारी मंडळ इथं शेवटचा झाडू मारून 5:30 वाजता घरी जाणार आहे. उद्या राईम लक्षात ठेवा माझा. 5:30 वाजेपर्यंत कीर्तन मंडपात बसलेल्या सगळ्या महिलांकरता किंवा कीर्तन मंडपाच्या बाहेर ज्या महिला घरी कीर्तन ऐकतात त्यांच्याकरता एक योजना आहे. जी महिला कोणाशी युती न करता, कोणाशी आघाडी न करता, कोणत्या अपक्षाला सोबत न घेता, जी महिला 75 पुस्तकं उद्या 5 वाजेपर्यंत हनुमंत मंदिरामध्ये आणून देईल, अध्यक्षांकडे पोचवेल, तिला 75,000 रुपयाचं बक्षीस मी देणार आहे. त्यांनी लोड घेऊ नये. आता ज्याच्याकडे चॅलेंज आहे त्यांनी स्वीकारावं. का म्हटलं माहिती आहे? नाही तर कीर्तनातून उठा, काही फरक पडत नाही. कीर्तनातून देव उठून गेला, माणसं उठून गेली म्हणून नवल वाटत नाही. तुम्ही उठा, घरी जा आणि स्वतःचं देवघर पहा. सासऱ्याने, आज सासऱ्याने, पंज सासऱ्याने आणलेली ज्ञानेश्वरी आजही तुम्हाला त्या देवघरात सापडेल. तुमचं वैभव लक्ष्मीचं पुस्तक सापडणार नाही, पण आमची माऊली तुकोबारायांची ज्ञानेश्वरी आणि तुकोबारायांचा गाथा निश्चित सापडेल, कारण हे संतांनी तुमच्याकरता मागितलं. मी यासाठी म्हटलं, तुकोबारायांतात भक्ती अशी करा, उघडा डोळे, पहा नीट आणि वेग धरा, आणि वेग धरून जीवनातलं साध्यता करा. ज्यांच्यासाठी तुम्ही भक्ती करत आहात ते धन धारा पुत्रजन बंधू सोयरे पिशून हे सर्व मिथ्या जाणून शरण गा देवासी. एवढंच करा. जी भक्ती आपल्याला देते, जी भक्ती आपल्याला देते त्या देवाचं स्मरण करा, त्या देवाचं नामस्मरण करा. त्या देवाचं नामस्मरण केलं की आपण देवाकडं मागतो, पण जो देव दलिद्री आहे तो देव तुमच्याकडं मागतो. या गुरुवारी हे दे, शुक्रवारी ते दे, 5 वेळा ये, नाही जमलं परत 11 वेळा ये, 11 वेळा येऊन नाही जमलं, हा हे सगळं तुम्हाला माहिती आहे. अशा देवाची भक्ती करावी. तुकोबाराय अत्यंत निष्ठेने सांगतात, निष्ठावंत भाव ठेवून सांगतात, एक गावा मी विठोबाचे नाम आणि कापे काम नाही आता. किती स्पष्ट मत आहे पहा. कारण ज्या तुकोबारायांनी श्रीकृष्ण परमात्म्याबरोबर अवतार घेतला त्या श्रीकृष्ण परमात्म्याला आडून विरोध आहे बा.
खूप नम्रतेने आणि तुकोबारायांच्या चरित्राने स्पष्ट करतो. ज्या वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान भगवान श्री दत्तगुरूंपासून प्रारंभ होतं, त्यांचं अंतःकरणामध्ये स्मरण आहे, पण तुकोबारायांच्या गाथेत एकही अभंग नाही बुवा. हरिहरा भेद नाही करू नये वाद हे मानणारे तुकोबाराय इतर देवांचं भजन करतात, परंतु अत्यंत नम्रपणे अत्यंत स्पष्टपणे स्वतःच्या देवाला सोडत नाही, हेही तेवढं महत्वाचं. म्हणून तुकोबाराय म्हणतात वारी करायची जर असेल तर एकच वारी करावं, एकच. ती आळंदीची असेल, देहूची असेल, पंढरीची असेल, या सगळ्या वाऱ्या म्हणजे एकच वारी. तुम्ही त्र्यंबकेश्वरला जात असाल ती एकच वारी, तुम्ही जनाबाईंना भेटण्यासाठी जात असाल एकच वारी, मुक्ताई सासवडला जात असाल एकच वारी. ती वारी कशात मोडते माहिती आहे? पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत. इतर तीर्थाला गेल्याने काय होईल हे जर कधी संतांना विचारलं तर निळोबाराय त्याचं उत्तर देतात. निळोबाराय म्हणतात इतर साधने फळ काम देती पुनरपी अंती गर्भवासा. मानवजात फक्त एकाच कारणाकरता जन्माला आली, एकच कारण, याच्यापेक्षा वेगळं कारण तुम्हाला आठवणार नाही, सापडणार नाही. किती जन्म जन्माला या, तुम्हाला एकच उत्तर सापडेल, सकाळी कावळा लवकर शिवावा. याकरता माणूस जन्माला आला म्हणजे आपुली आपण करा सोडवण. या सोडवणीकरता आपल्याला मिळालेला शेवटचा चान्स म्हणजे मानवदेह. या मानवदेहामध्ये आल्यानंतर तुकोबाराय म्हणतात स्वतःचं उद्दिष्ट घेऊन जन्माला आलेला आहात. उजळाया आलो वाटा, खरा खोटा निवाट, हे उद्दिष्ट घेऊन आलात. अडराणी भरले जग, उचिष्टाचा भाग शेष उरला तो सेवू. या मार्गाने चाललेला आहात तर या मार्गावर चालताना अत्यंत आनंदाने, प्रेमाने आणि ज्याच्या पाठीशी चाललेला आहात त्याच्याशी इमानदारीने राहा. का सांगू, आमच्या खिशात 5,000 रुपये असतात बाबा, खिशात 5,000 रुपये असतात, मोबाईलमध्ये 5-25 हजार रुपये असतात, पण 5 रुपयाचा गुड्डे बिस्किटचा पुडा जर कोण वाटू लागलं तर आम्ही टाळ घेऊन सुद्धा गावंडीच्या बाहेर पडतो बा. ही आमची वृत्ती.
हे सगळी पुराव्याची मंडळी आहेत माझ्याकडे. आज काय तसं बोलायचंच नाही. हो का म्हटलं, तुकोबाराय म्हणतात या मार्गावर चाललेला असाल आणि संतांच्याच वाटेने चालणार असाल तर निळोबाराय म्हणतात जीवनात दुःखच होणार नाही, याची शाश्वती मी देतो. मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते तेनेची चकारात्मक बोलतो. त्यांच्याच मार्गाने जर चालणार असाल तर न पडे गुंता कोठे काही. हेच तुकोबाराय म्हणतात जर का भगवंताच्या पाठीमागं जायची इच्छा असेल तर देवाने आम्हाला सांगितलंय याल तरी याल राय, तुमची इच्छा असेल तर या, पण येताना मोकार गर्दी करू नका. आता सोहळ्यात भजन करणाऱ्याला रस्ता कमी आहे आणि बोंबलत हिंडणाऱ्याला रस्ता जास्त आहे. भजन करणाऱ्याला इतका व्यक्ती आहे की त्याला वाटतं भजन करावं का घरी जावं, आणि घरी ज्याला काडीचं काम नाही ते दोन टाइम निवार रेटायला वारीला आहे. तुका म्हणतात तिथं जर यायचंय तर असं या, घरी कदाचित मन राहिलं तरी चालेल, कदाचित म्हणण्यापेक्षा मन घरीच असतंय वारीला, चित्त कदाचित अशुद्ध झालं तरी चालेल, ते संतांच्या भेटीने शुद्ध होईल, परंतु बुद्धी मात्र जीवनामध्ये अशी घेऊन या की जी बुद्धी सतबुद्धी असेल. अभंगाचं पहिलं चरण.
दुर्बुद्धी ते मना मना, दुर्बुद्धी ते.